नमस्कार, सहारा न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. नुकतेच आज संपूर्ण महाराष्ट्रातील शिवसैनिकांनी माननीय आदित्यजी ठाकरे यांचा वाढदिवस संपूर्ण महाराष्ट्रात साजरा होत असताना अमरावती जिल्ह्यातील अनेक वेगवेगळ्या ठिकाणी आमदार साहेब असो, जिल्हाप्रमुख असो, या आपली सर्व संपूर्ण टीम कुठेतरी आपला सामाजिक कार्यक्रम करत आहेत. अशातच आपल्यासोबत अचलपूर विधानसभा संघटक धीरज राजे सातपुते हे व्यक्तिमत्व असे आहेत की हे अ, भारतीय सैन्यातून परत आल्यावर त्यांनी समाजाची समाज अ, स- बांधिलकी कशी जोपासावी आणि गावासाठी कुठंतरी अ, सत्कर्म आपण लावावं, त्यासाठी त्यांनी अनेक कार्यक्रम ते राबवत राहतात. आता नुकतंच त्यांचावाला शिवसंपर्क अभियान त्यांनी मोठ्या थाटात साजरा केला आणि त्याची दखल अ, मातोश्रीवर घेतल्या गेली आणि मातोश्रीवर त्यांचावाला दंपत्यासह त्यांचा सत्कार करण्यात आला. आणि नुकतंच गावामध्ये महाशिवरात्री असो किंवा आत्ताच जे अं, अ, संभाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज जयंती मोठ्या उत्साहात दरवर्षी ते साजरं करतात. आणि अशातच अ, जे अ, जे विद्यार्थी गुणवत्तेने पा प- प- पास होतात त्यांचा सत्कारसुद्धा करत राहतात. आज त्यांनी सुद्धा अ, ब्राह्मणवाडा थडी इथे अ, वृक्षारोपण आणि आदित्य आदि माननीय आदित्य ठाकरे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केला. या कार्यक्रमाला उपजिल्हा प्रमुख अ, जिल्हा प्रमुख नरेंद्र पडोळे आणि अनेक अ, उपजिल्हा महिला उपजिल्हा प्रमुख आपल्यासोबत कौंडण्यपुरी मॅडम आहेत आणि अनेक पदाधिकारी इथे आले आणि आज पी एस सीच्या आवारामध्ये त्यांनी वृक्षारोपण केलं. आपल्यासोबत थेट धीरज राजे सातपुते आहेत, यांच्याशी आपण थेट संवाद साधणार. कशामध्ये तो तुमच्या मनामध्ये अशा कल्पना येतात की तुम्ही अ, सामाजिक लोक असता आणि बांधिलकीच्या माध्यमातून तुम्ही वेगवेगळे कार्यक्रम घेत राहता आणि समाजाला काय पाहिजे, आवश्यकता आहे, त्या ह्याच्यातून आपण कार्यक्रम आहोत, काय सांगाल या संदर्भात?
सर्वप्रथम तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि एका खेडेगावातून मी लहानाचा मोठा झालो, जिल्हा परिषदच्या शाळेत शिकलो. शिकता शिकताच माझ्या गावाचा विकास झाला पाहिजे आणि सन्माननीय शिवसेना पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरेंची मी भाषणं ऐकत होतो, टी व्हीवर मी त्यांना पाहत होतो. तर एक देशसेवेची भावना, एक समाजसेवेची भावना तेव्हाच मनात कुठेतरी रुजली आणि मी दोन हजार चारच्या लोकसभेत शिवसेनेमध्ये तत्कालीन खासदार यांच्या निवडणुकीत सहभागी झालो सक्रिय. त्यानंतर भारतीय सैन्याची एक भरती निघाली ते वर्धेला, त्यामध्ये मी भरती दिली आणि पहिल्याच भरतीत भारतीय सैन्य दलात मी भरती झालो. भारतीय सैन्य दलात भरती होऊनही मी जेव्हा जेव्हा सुटीवर यायचं, शिवसेनेच्या मग त्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका असो, पंचायत समितीच्या असो, ग्रामपंचायतच्या असो, महानगरपालिकेच्या असो, विधानसभेच्या असो की लोकसभेच्या असो किंवा विधान परिषद असो, जिथं जिथं पक्षानं पक्षाचं गठबंधन, पक्षाची युती जिथं जिथं असेल त्या त्या नेत्यांसोबत, त्या त्या पदाधिकाऱ्यांसोबत, त्या त्या कार्यकर्त्यांसोबत मी स्वतःही एक शिवसैनिक म्हणून मी काम केलं.
त्यानंतर मी सेवानिवृत्त झालो. सोळा वर्ष सहा महिने भारतीय सैन्यातून सेवा केल्यानंतर निवृत्त झाल्यानंतर गावामध्ये आल्यानंतर मला कुठंतरी वाटायचं की दोन हजार बारामध्ये मी धर्मवीर संभाजी महाराजांना वाचलं होतं, तर माझ्याही मनात ते प्रतिक्रिया उमटली आणि मलाही शिवसेनेचं कुठंतरी जबाबदारी घ्यायची होती. तर युवा सेनेच्या माध्यमातून सन्माननीय नेते वरुणजी सरदेसाई साहेब यांनी माझी नियुक्ती अमरावती जिल्ह्याच्या युवा सेना जिल्हा सरचिटणीसपदी केली. मी त्या पदाला योग्य न्याय दिला. त्यानंतर शिवसेनेच्या नवीन बांधण्या झाल्या, त्यामध्ये मला विधानसभा संघटक म्हणून, अचलपूरचं विधानसभा संघटक म्हणून ही जबाबदारी दिली. आणि ज्या ज्या पदाला मला जे जे पद दिलं माझ्या पक्षाने, माझ्या नेत्यांनी, ते मी आदरणीय उद्धव साहेबांना, पक्षप्रमुख आदित्य पक्षप्रमुख उद्धव साहेब, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे व युवा सेना प्रमुख आदित्य साहेब व सन्माननीय नेते वरुणजी सरदेसाई, विरोधी पक्षनेता अंबादास दानवे साहेब, या सगळ्यांच्या माध्यमातून मला जिथं जिथं समाजसेवा करताना अडचण आली ते पत्रव्यवहार केला. आपली सरकार असताना तेव्हा पण आणि बऱ्याचशा गोष्टी मी या माझ्या गावासाठी, ब्राह्मणवाथडीसाठी, चांदूर बाजार तालुक्यासाठी मी अशा घडवत गेलो. शेतकऱ्यांची नापिकी असो किंवा शेतकऱ्यांचं नुकसान असो, त्या सगळ्या गोष्टी उचलून मी मंत्रालयापर्यंत पत्रव्यवहार केलं. आणि विशेषतः आपल्या पक्षाचे जेव्हा मुख्यमंत्री होते उद्धवजी, त्यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफी पण केली. त्यानंतर आज तत् सध्याचे विरोधी पक्षनेते सन्माननीय अंबादास दानवे साहेब, काही जिल्ह्यातला कुठलाही विषय मी लोकोपयोगी, शेतकऱ्यांच्या हिताचा किंवा शिवसैनिकांचा त्यांच्याकडे नेतो तर मला सकारात्मक ऊर्जा देते, सकारात्मक माझे कामं होऊन जाते तिथनं. त्या सगळ्या अनुषंगानं मी गावामध्ये मोठ्या प्रमाणात निवृत्तीनंतर धर्मवीर संभाजी महाराज जयंती शिवसेनेच्या बॅनरवर शिवसेनेच्या बॅनरवर मी तो साजरा केला. शिवसेनेच्या बॅनरवर संभाजी महाराजाला एवढं मोठं माझ्या गावातल्या लोकांचा प्रतिसाद मिळाला. पहिल्याच वर्षी साडेचार ते पाच हजार लोक, महिला, वृद्ध, युवा, युवती ह्या सगळ्या माझ्या कार्यक्रमाला होत्या आणि पक्षप्रमुख आपले मुख्यमंत्री होते. मोठ्या स्वरूपाचा असा कार्यक्रम झाला. आणि याही वर्षी चौथं वर्ष होतं, उपजिल्हा प्रमुख मॅडम उपस्थित होत्या कार्यक्रमाला. तर त्या कार्यक्रमाची दखल जे शिवसेनेचं मुखपत्र आहे सामना, त्यामध्ये तिथं पण घेण्यात आली. त्या बातमीत पण आमचं की बा कार्यक्रम चांगला केला आणि खरंच त्या बातमीनं आम्हाला आणखी सकारात्मक ऊर्जा दिली. त्यानंतर मी लगेचच मुंबईवरून जे आदेश घेऊन आलो आणि शिवसेना पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवजी ठाकरे आमचे कुटुंब प्रमुख, त्यांचा संकल्पनेतलं जे होतं शिवसंपर्क अभियान मी गावोगावी खेडोपाडी राबवलं. त्या शिवसंपर्क अभियानात आणखी एक मला छाप पडली की वर पक्षश्रेष्ठींनी त्या सामना वृत्तपत्रांनी दखल घेऊन त्या सामन्याला माझी बातमी होती. आणि त्याच प्रकारे मातोश्रीवर आमचं सहपरिवार, सहपत्नी, मुलं, माझा मुलगा, माझी मुलगी, उद्धवजींनी आमचा परिवाराचा सत्कार केला.
गौरव केला. आणि माझी पत्नीही सौ सरिता धीरज राजे सातपुते, तीही युवती सेनेची जिल्हा प्रमुख आहे. तीही मोठ्या प्रमाणावर महाशिवरात्रीमध्ये तिनं सहभाग घेतला. शाळेमध्ये, महाविद्यालयामध्ये जाऊन युवतींना मोटिवेट केलं की नाही बुवा, शिवसेनेप्रती शिवसेनेचं काम काय, शिवसेना आहे काय. म्हणून या सगळ्या गोष्टीतून मी एक शेतकऱ्याचा मुलगा ते सैनिकीपर्यंत, सैनिकी पेशापर्यंत, जय जवान जय किसान जे म्हणता तर ते मी दोन्ही गोष्टी मी अनुभवल्या आहे. जय जवान म्हणून मी भारतीय सैन्यात पण नोकरी केली आहे आणि जय किसान म्हणून मी एक शेतकऱ्याचा पोरगा आणि स्वतः शेतकरी शेतमजूर पण राहिलेला आहे. म्हणून या सगळ्या गोष्टींची मी जाणीव ठेवत माझ्या पक्षांनी दिलेले आदेश, माझ्या पक्षाचे सिनियर पदाधिकारी, माझ्या पक्षाचे कार्यकर्ते या सगळ्यांचा एकमुठ बांधून आणि तसाच माझा मित्रपरिवार पण खूप मोठा आहे. यामध्ये माझा जो सैनिक परिवार आहे, माजी सैनिक परिवार असो की आजी सैनिक परिवार असो, ते मला पैशानी असो की श्रमानं असो की कुठल्याही गोष्टीनं असो की ते मला सक्रिय माझ्या पाठीशी राहते. आणि जे तुमच्यासारखे पत्रकार आहे, चाहे सोशल मीडियावाले असो, चाहे वृत्तपत्रावाले असो, ह्या सर्व पत्रकार मंडळीचा मला अतोनात प्रेम माझ्यावर आहे, सहकार्य आहे.
एकीकडे आपण देशसेवा केली आणि देशसेवा सेवा केल्यानंतर आपण निवृत्त झाले आणि त्यानंतर जनतेची सेवा करण्यासाठी आपण शिवसेना पक्षच का निवडला? कारण आता पक्षाचे तुटातूट होऊन आले, अनेक पदाधिकारी या पक्षातून त्या पक्षात जात आहे आणि जनतेच्या मनात चीड निर्माण झाली. आता नुकतंच आता दोन तीन वर्षाचा पाहिला आहे आपण की शिंदे, एकनाथ शिंदेपासून सर्व सर्व पदाधिकारी कुठंतरी शिवसेनेला म्हणजे धोका देत ते निघून गेले आणि आजही शिवसैनिकांची निष्ठा आहे आणि आपण शिवसेनेमध्ये आज कार्य करत आहे. इकडे देशसेवा, इकडे जनतेची सेवा, यासाठी आपण दुसरी नोकरी करू शकले असते आपण, पण मात्र आपण शिवसेनेमध्ये दाखल झाले आणि जनसेवा करण्यासाठी आपण म्हणजे दुसरी नोकरी करणार नाही आणि याच्यातच सेवा करून राहिले. काय सांगाल या संदर्भात?
सर्वप्रथम तर मी तुम्हाला पहिल्या शब्दाला उत्तर देतो की शिवसेनाच तुम्ही का निवडलं. शिवसेना ही अशी आग आहे की एखाद्या गरिबाचाही मुलगा असल, एखाद्या शेतमजुराचाही मुलगा असल आणि तो जर शिवसैनिक म्हणून तो भगवा त्यांनी खांद्यावर पेलला असेल तर तो समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत पोचला. आणि शिवसेना असा एकमेव पक्ष आहे की ज्यांनी या जिल्ह्यात, माझ्या जिल्ह्यात एका फटाके विकणाऱ्याला खासदार केलं, एका पेंटर माणसाला आमदार केलं, एक संजय बंड नावाचे जे लोकनेते होऊन गेले अशा व्यक्तीला कंटिन्यू तीन वेळा आमदार केलं, अडसूळ जे या जिल्ह्याचे नसतानाही त्यांना खासदार केलं. फक्त या शिवसेना नावात ताकद होती, व्यक्तीत ताकद नव्हती, शिवसेना नावात ताकद होती. म्हणून मी शिवसेना आणि ज्वलंत समाजसेवेचं जे प्रतीक आहे ते म्हणजे शिवसेना. गोरगरिबाचा, अनाथांचा कैवारी जर असन तर ते शिवसेना.
चाहे मग ते विद्यार्थी असो, शिक्षक असो, कुठलेही कर्मचारी असो, रस्त्यावर कुठल्याही कर्मचाऱ्याच्या, शेतकऱ्याच्या, शेतमजुराच्या, अधिकाऱ्याच्या, ज्याच्याही कुणावर अन्याय होत असल त्याच्या विरोधात आवाज उठवणारी शिवसेना, शिवसैनिक, शिवसेनेचे नेते, शिवसेनेचे पदाधिकारी ही सन्माननीय बाळासाहेबांची शिकवण आहे. आणि त्या बाळासाहेबांच्या शिकवणीला मी प्रेरित होऊन आणि उद्धव साहेबांना त्यांचं नेतृत्व डोळ्यासमोर ठेवून मी शिवसेना स्वीकारली. त्यानंतर दुसरा प्रश्न तुम्ही विचारला मला की तुम्ही दुसरी नोकरी का नाही स्वीकारली? महाराष्ट्र राज्यात माजी सैनिकांसाठी पंधरा पर्सेंट जागा आहे. रिटायरमेंट झाल्यानंतर, निवृत्त झाल्यानंतर माजी सैनिक कोटा हा पंधरा टक्के आहे. त्या पंधरा टक्क्यात मीही भरती झालो असतो, मीही परीक्षा दिली असती, मीही केलं असतं. माझ्यासोबतचे बरेच माजी सैनिक माझ्यासोबत नोकरी केलेले, मागं काही रिटायर आले, काही आधी आले, ते सगळे महाराष्ट्र शासना शासनाच्या नोकऱ्यांमध्ये कोणी तलाठी, कोणी जलसंपदेत, कोणी आरोग्यसेवक असे सर्व नोकरीवर लागले. पण मी निवडलं मला जनतेचीच सेवा करायची आहे, माझ्या गावापासून, माझ्या गावकऱ्यांपासून, माझ्या तालुक्यापासून तर माझ्या जिल्ह्यापर्यंत आणि माझ्या मराठी बांधवांचं. ज्या प्रकारचं आज वातावरण चालू आहे, तुम्ही बोललेच पक्ष आज फूट तूट, किंमत पक्षाला आहे, पक्ष सोडून गेलेल्या माणसाला किंमत नाही, तो त्या पक्षात आहे. आज उद्धव साहेबावर संपूर्ण महाराष्ट्राची निस्सीम अशी श्रद्धा आहे. एक कोरोना काळात एक कोरोना काळात उद्धव साहेबांनी ज्या प्रकारे आपल्या सर्व महाराष्ट्राच्या जनतेला, युवांना त्यांचं आरोग्य सांभाळलं, त्यांचं आरोग्य सांभाळून त्यांच्यावर होणारं जे काही संकट होतं, महामारी आली होती, तर एकमेव उद्धव साहेबांची जी दखल होती लोकांच्या प्रती, जी दखल घेतली, तर ती वाखाणण्याजोगतं होतं, गौरवास्पद होतं, कौतुकास्पद होतं की नुसतं भारत देशानंच नाही, नुसतं महाराष्ट्रानंच नाही, तर अख्ख्या जगानं, पूर्ण जगानं दखल घेतली. असा एकमेव मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे आमचे पक्षप्रमुख, कुटुंब प्रमुख. आणि या महाराष्ट्रात जे सरकार आली सध्या, भारतीय जनता पार्टीची जे सरकार आली, यांनी म्हटलं सात बारा कोरा कोरा कोरा, कुठं गेला रे विदर्भाच्या पोरा, सात बारा कोरा. तर ते एकमेव कुवत उद्धवजी ठाकरेतच होती. त्यांनी निवडून आल्यानंतर केलेले शब्द, केलेला दिलेला जाहीरनामा, तो निवडून आल्यानंतर पहिल्याच कॅबिनेटमध्ये त्यांनी शेतकऱ्यांना, संपूर्ण महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना सरसगट कर्ज माफी दिली. असे आमचे पक्षप्रमुख, असे आमचे शिवसेनेचे नेते, म्हणून मी शिवसेना निवडली.
हे होते आपल्यासोबत धीरज राजे सातपुते आणि सांगितलं आहे की देश सेवा केल्यानंतर जनतेची कुठेतरी सेवा करावी आणि एकमेव पक्ष असा आहे की महाराष्ट्रामधील शिवसैनिक, शिवसेनाच असा एक पक्ष आहे की जिथे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण आणि याच या भावनेतून त्यांनी शिवसेना पक्ष निवडला आणि शिवसेनात राहून जनतेची कशा प्रकारे आप प्रकारे सेवा केल्या जाईल त्याप्रमाणे ते आज आपल्या ब्राह्मणवाडा थडीतून संपूर्ण च अचलपूर विधानसभा मतदारसंघात ते आपले कार्यक्रम राबवत होत असतात आणि याचीच दखल मातोश्रीवर घेतली आणि त्यांचा सत्कार करण्यात आला. सहारा समाजासाठी नीरज भालेरासह रुपेश फरकुंडे, अमरावती.